नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन ऑक्टोबर बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विमानात जशी हवाई सुंदरी, अगदी त्याच धर्तीवर आता एस टी महामंडळाच्या ई शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरी असणार आहे. शिवसेना नेते भरत गोगावले यांची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड होताच त्यांनी याबाबतच्या पहिल्या निर्णयाची घोषणा केली आहे. मुंबई पुणे मार्गावर धावणाऱ्या एस टी ई शिवनेरी प्रवाशांना मदत करण्यासाठी हवाई सेवेच्या धर्तीवर आदरातिथ्य व्यवस्थापनाची सेवा देणारी पारिवारिक शिवनेरी सुंदरी नेमण्यात येणार आहे. प्रवाशांच्या तिकिटावर कोणताही अधिभार न लावता प्रवाशांना चांगल्या सेवा सुविधा देऊन गुणात्मक सेवेचा दर्जा उंचावेल अशी अभिनव योजना भविष्यात सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती एस टी महामंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष भरत गोगावले यांनी महामंडळाच्या तीनशे चारव्या बैठकीमध्ये दिली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महायुती सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी ladakibahin योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यात तिसऱ्या महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होत आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा बीड जिल्ह्यातील परळी येथे होती. या सभेत बोलताना अजित पवार म्हणाले की ही योजना पुढील पाच वर्ष अशीच चालू राहील. तसेच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून ladakibahin योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये पण दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील, अशी घोषणाही अजित पवार यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यामध्ये ठाण्यातील अंबरनाथसह अमरावती, वाशिम, गडचिरोली, जालना, हिंगोली, बुलढाणा आणि भंडारा या आठ जिल्ह्यांमध्ये शंभर जागांचे वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यास केंद्रीय आरोग्यमंत्री आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने परवानगी दिली आहे. या महाविद्यालयातील जागा दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशामध्ये आठशे जागा वाढणार आहेत. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे नक्षलग्रस्त असलेल्या गडचिरोली भागामध्ये पहिले वैद्यकीय महाविद्यालय सुरू होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आनंद दिघे यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्रातील एस टीच्या तीनशे त्रेचाळीस बस स्थानकांवर आनंद आरोग्य केंद्र या नावाने दवाखाना सुरू करण्यात येणार आहे. एस टी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी हा निर्णय जाहीर केला आहे. या अंतर्गत अत्यंत माफक दरामध्ये बस स्थानकांवरील प्रवाशांबरोबरच आसपासच्या सर्व नागरिकांना कमी दरामध्ये विविध आरोग्य चाचण्या आणि औषधे एका छताखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी संबंधित संस्थांना बसस्थानकांवरील चारशे ते पाचशे चौरस सेमीची जागा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. तेथे संबंधित संस्था आरोग्य तपासणी दवाखाना, पॅथॉलॉजी लॅब व औषध दुकान सुरू करून सेवा देऊ शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा हप्त्याच्या वितरणासह नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी सन्मान निधीचा पाचवा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रत्येक बस स्थानकांवर महिला बचत गटांना स्टॉल उघडण्यास जागा देण्यात येणार आहे. या ठिकाणी परिसरातील महिला बचत गटांना आपले स्थानिक पदार्थ विक्री करता येतील. यासाठी चक्रीय पद्धतीने नाममात्र भाडे आकारले जाणार आहे. तसेच या स्टॉलसाठी दहा बाय दहा आकाराची जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खाद्यतेल, हरभरा डाळीच्या दरात वाढ झाल्यानंतर आता साखर आणि तांदळाच्या दरातही वाढ होण्याची शक्यता आहे. सरकारने बिगर बासमती पांढऱ्या तांदळांच्या निर्यातीवरील संपूर्ण बंदी उठवली आहे. सोबतच साखरेच्या उत्पादनात यंदा दहा लाख टन घट होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे तांदूळ आणि साखरेच्या दरात प्रति किलो दोन रुपये किलो वाढीचे संकेत मिळू लागले आहेत. त्यामुळे ऐन दसरा दिवाळीच्या सणात महागाईचा फटका सामान्यांना बसण्याची शक्यता आहे.